रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं एकोणचाळीसावं प्रवचन आज आपण पाहत आहोत. तेरावा अध्याय आहे, ओवी नंबर पाचशे तीस. एवं मनी कर्मी बोली, जेथे अहंकारा उखी झाली, एक वळीची काढिली दोरी जैशी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भक्ताचं लक्षण समजून सांगतात, ते चांगल्या भक्ताचं. एक पदरी माळेची दोरी काढल्यावर जसे मणी सगळे इतस्तता पस पसरून जातात, निघून जातात, तसं ज्ञानी मनुष्याच्या मनातून, कर्मातून, बोलण्यातून अहंकाराची हकालपट्टी होते. कधी होते की त्यांनी अहंकार बाजूला केला की सगळ्या शरीरातून, मनातून, कर्मातून अहंकार हा नाहीसा होऊन जातो. अहंकार हा मोठा दोष आपल्या मानवी शरीरात आहे, तसा तो प्रत्येक प्राणीमात्रामध्ये असतो, त्यामुळेच मनुष्याचं पतन होतं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या दोषाविषयी समजून सांगतात आहे की कर्म हे सहजगत्या आणि निरपेक्ष भावनेने झालेले पाहिजे. मी केले, माझ्यामुळे झाले, ही भावना मनुष्याला पतनाकडे नेते आणि त्यालाच अहंकार म्हणतात. छत्तीस तत्वापैकी एक अहं तत्व जे आहे ते अहंकार. म्हणजे लहानपणापासून मरेपर्यंत अहंकार हा आपल्या शरीरात असतोच. त्याला फक्त आपण पुढं येऊ द्यायचं नसतं, तो कधीही फणा काढून तयार होतो. हा महत्त्वाचा विषय की आज आपण सोडून दिलं, मी कधी अहंकार धरत नाही, तो अहंकार कधीही बाहेर येऊ शकतो. म्हणून <clears throat> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उदाहरण देताना सांगतात ते की जागृतीमध्ये स्वप्न लपलेलं असतं. आपण जे जे पाहतो ते स्वप्नामध्ये दिसतं. दुसरं काय, आमोशाला चंद्र दिसत नाही, पण तो काय नाहीसा झालेला असतो का नाही, तो आपल्याला दिसत नाही, लपलेला असतो. तसं शरीरामध्ये अहंकार हा लपलेला असतो, तो दिसत नाही. दुसरं भगवान सांगतात ते बालपणात तारुण्य लपलेलं असतं, नाही का. मुलगा मोठा झाला की तो तरुण दिसायला लागतो, म्हणजे ते तारुण्य बालपणापासून त्याच्या शरीरामध्ये थांबलेलंच असतं, तो फक्त मोठा होण्याची वाट पाहतो. कळीला न कळ फुललेल्या कळीला सुगंध येत नाही, पण ती कळी मोठी झाली, फुलली की त्याला सुगंध येतो. म्हणजे सुगंध काय असतो, त्या कळीमध्ये लपलेलाच असतो. तसं अहंकार हा माणसाच्या मनामध्ये कुठं ना कुठं तरी लपलेला असतो, तो कधी बाहेर येईल याचा नेम नसतो. माणसाने किती मनाला आवर घालण्याचा प्रयत्न केला तरी त्याला कर्मातून, ज्ञानातून, बोलण्यातून अहंकार कधी कधी डोकावण्याची शक्यता असते. म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात तैसी पायाची गाठी पडे, जे देहकाम उघडे, ते नाचती चहूकडे तो अहंकार उभा. अहंकार काय करतो, एकदा बाहेर आलं की त्या मनुष्याला नाचवतो.
आता आपल्याकडे एखादा गरीब माणूस आला, आपण बस म्हणलं तर खाली बसतो, कारण तो स्वतःला छोटा समजतो. पण एखादा ज्ञानी माणूस आला आणि त्याला जर आपण बसासमोर खुर्चीवर म्हटलं तर त्याला राग येतो, तुम्ही मोठ्या खुर्चीवर बसला, मला छोट्या खुर्चीवर. म्हणजे ज्याच्या घरात आपण जातो त्यालासुद्धा तो कमी लेखतो. मग अहंकार हा कोणामध्ये असतो? एखाद्या मग जे मोठे स स्वतःला संत समजतात, महाराज लोक असतात, त्यांच्या तुम्ही ठाव ठिकाण सिंहासनासारखी खुर्ची असते नाही का, त्यांच्यासमोर असतात. आम्ही ते एक संत पाहिले, ते असा प्रसाद फेकायचे फरशीवर, तुम्ही फरशीवर उचला, मी हातातसुद्धा देणार नाही, इतका तो अहंकार. काही जणांना आता हे कीर्तन करतात, तुम्ही किती माळा घातल्या भक्तांना, नाही का, मी पाच हजार भक्तांना माळा घातल्या आत्तापर्यंत तुळशीची, तो सुद्धा अहंकार असतो. काहींना रूपाचा अहंकार असतो, काहींना बळाचा अहंकार असतो, काहींना धनाचा अहंकार असतो, काहींना सत्तेचा अहंकार असतो. आणि मग तो माणूस अहंकाराच्यात गेला की त्याच्यावर तो नाचायला लागतो आणि त्याच्याकडून वाईट कर्म हे घडायला सुरुवात होते. भगवान सांगतात ते की रूपाचा, शक्तीचा, सत्तेचा अभिमान भक्ताला अजिबात नको. कारण खरा भक्त कोण आहे तर ज्याला अहंकार नाही. आणि मग अहंकार का असतो? हा अज्ञानाला फार त्रास देत नाही, जो ज्ञानी आहे त्याला फार त्रास देतो. कारण त्याला स्वतःला असतं की मी खूप ज्ञानी आहे, मी खूप रूपवान आहे, मी खूप धनवान आहे. ही जी भावना आहे, भगवान सांगतात ते नवल अहंकाराची गोठी, विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी जा <clears throat> नाना संकटी नाच. हा अहंकार आहे, हा अज्ञानी लोकांचे फार त्रास देत नाही, पण अहं ज्ञानी माणसाच्या मात्र तो झोंबतो आणि त्याला त्याच्यावर नाचवत राहतो. असा हा जन्मतः मनुष्यावर असणारा अहंकार देवाच्या जवळ आपल्याला जाऊ देत नाही. म्हणजे आपल्याला परमेश्वराच्या जवळ जायचं, परमेश्वराचं दर्शन व्हावं असं वाटतं, परमेश्वराचा आशीर्वाद लाभावा असं वाटतं, तर आपल्याला तो अहंकार हा दूर ठेवला पाहिजे. कारण कसं आहे की पैसा आज आहे उद्या नाही, राजाचा रंग कधी होऊ शकतो. रूप आज आहे, तारुण्यात रूपवान दिसणारी स्त्री म्हातारपणी एकदम कुरूप दिसते. तुम्ही सगळ्या जुन्या नटांचे जुने नवे फोटो काढून पहा की जे तरुणपणी आपण अगदी सौंदर्यासाठी वेडे झालेले लोक आज त्यांच्या फोटोकडे पाहत नाही. शक्तिमान माणूस तरुण वयामध्ये अगदी हिंद केसरी झाला तर तो म्हातारपणी गलित गात्र झालेलाच दिसून येतो.
प्रत्येकाचे नाही, जे झाडाला आत पाणी येतात ती उद्या गळून पडणारच आहे. त्याचा अहंकार कोणत्याच गोष्टीचा धरू नका, कारण ती कोणती गोष्ट शाश्वत नाही. ज्ञानीसुद्धा जे आहे तर ज्ञानाचा जर तुम्ही अहंकार गर्व ठेवला तर तुमच्यापेक्षा कोणीतरी मोठी ज्ञानी येतो आणि तुमचा अपमान करून जातो, नाही का? कालचं जे ज्ञान आहे ते आज जुनं होऊन जातं, नवीन ज्ञान आहे. कम्प्युटर इंजिनियरला विचारा, ते जे शिकले ते आज काही उपयोगाला नसतं, नवीन ज्ञान येतच राहतं, नाही का? आपण पूर्वी चिमण्या लावायचो, रात्रीच्या वेळेस अंधारात कंदील लावायचो. आता लहान पोरांना कंदील हा प्रकार माहिती आहे का? नाही. ते जे ज्ञान प्रमाला होतं, पूर्वी भोसाच्या शेगड्या भरणं, कोळशाची शेगडी पेटवणं, पे रॉकेलचा काय पंपचा, याच्यामध्ये लोक प्रवीण असायचे. ते ज्ञान नवीन जुने टी व्ही आज सगळे फालतू झालेत, जुने मोबाईल आज सगळे फालतू झालेत. पूर्वी जो अभिमान होता, मी वीस हजाराचा मोबाईल घेतला, आज लोक पाहत फक्त फालतू. कशाचंच टिकणारी गोष्ट कोणतीही नाही, सतत बदलणारी आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की अहंकार धरू नका. आता एखाद्या झोपडपट्टीत राहणारे गरीब लोक सायकलवर कामाला जातात, त्यातल्या एखाद्या माणसाने जुनी मोटरसायकल विकत घेतली तरी तो गर्वाने फक्त माझ्याकडे मोटरसायकल, कारण तो राहतो त्या सायकलवाल्यांच्या ह्याच्यात. तो जो मग कारवाल्यांच्या जवळ गेला तर कारवाले त्याला हाकलून देतात. कारवाल्यांमध्ये पाच लाखाची गाडी घेतली का पंचवीस लाखाची घेतली का पन्नास लाखाची गाडी घेतली त्याच्यावर असतं. एखाद्याकडं मर्सिडीज असेल पन्नास लाखाची तर तो मारुतीवाल्याकडे असे तुच्छतेने पाहतो. हा प्रश्न आहे. करोडपती, आपण करोडपती झालो, आपल्याला वाटतं माझ्याकडे करोडो आहे. आपण लोक लाख लाख करोड संपत्ती असणारे लोक आहेत, त्यांच्यासमोर आपण कोण आहे? कोणीच नाही. तुमच्याकडं खूप संपत्ती आहे, पण सत्तेपुढं शहाणपण टिकतं का? पैसा टिकतो का? नाही टिकत. मग सत्ताधीश मोठं, म्हणजे अहंकार तुम्हाला कधीही टिकू देत नाही. म्हणून भगवान समजून सांगतात ते, तुका म्हणे नरकी घाली अभिमान, तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताठा, शिकल्या बोलांचा धरशील ताठा, तरी जशी वाटा धनपत. पैशाचा, धनाचा, ज्ञानाचा अभिमान धरला तर तुम्ही यममार्गाने जायला सुरुवात होते, म्हणजे तुमचं पतन होतं, तुम्ही लोकांच्या मनातून उतरता. आता तीन सावळ्या, चार जणी मैत्रिणी आहेत, त्यात तीन सारा सावळ्या आहेत, कोणी निमगोऱ्या आहेत, तर एक गोरी पान आहे, तर तिला गर्व होतो की मी सगळ्यात सुंदर, कारण त्या चौघींमध्ये मीच गोरी आहे.
तिच्यापेक्षा शतपटीन सुंदर असणाऱ्या पोरी दुसऱ्या असतात, पण त्या चौघीमध्ये तिला गर्व होतं की मीच छान. साठ साठ टक्के मार्क मिळवणार, सत्तर टक्केवाला आला की त्याला असं वाटतं बघा यांच्यापेक्षा मी हुशार आहे. पण हल्लीच्या काय सत्तर टक्के म्हणजे ढ माणूस, शंभरपैकी शंभर मार्क मिळवणारे पण पोरं आहेत, नाही का? त्याच्यामुळं आपण ज्या परिवारात राहतो त्याच्यामध्ये आपल्याला अभिमान निर्माण होतो. एका एका घरामध्ये सगळेजण नॉन मॅट्रिक असेल, एखादं पोरगं पदवीधर झालं की लोक आमच्या घरात तेवढंच हुशार हो, तेवढं तो फुगून जातो. तो पदवीधर भले एटीकेटीने पास झालेला असो, तर माणसाला अहंकार हा कशाचाही होतो असं भगवान समजून सांगतात आहे. म्हणून भगवंताला अहंकार अभिमान अजिबात चालत नाही. भगवंताकडे जायचं तर नम्र होऊनच जावं लागतं. आपण श्रीमंत, ज्ञानी, अधिकारी, पुढारी असा अभिमान धरून जर गेलो तर आपला अपमान होण्याची शंभर टक्के शक्यता असते. आपण मंदिरामध्ये जातो, आता मंदिरामध्ये जातो तर काही वेळा मंदिरात लगेच दर्शन होतं, काही वेळा मोठी लाईन असते. पण आपल्याला असं वाटतं मी एवढा मोठा अधिकारी, मी पुढारी, मी मंत्री, मला लगेच आतमध्ये घेऊन दर्शन मिळावं. अशा लोकांना देव पावतो का हो? भक्त सगळ्यांना, देव सगळ्यांसाठी सारखा आहे. तो म्हणतो हा माझ्यासमोर शंभर लोक उभे आहेत लाईनी आणि त्यांना हा लावून तोडून पुढं आला आणि माझं दर्शन मागतो, फुट, त्यांना देव कधी पावत नाही. काय असतं, लाईनीमध्ये जाऊन दर्शन घेणं ही सुद्धा एक तपश्चर्या आहे. आपण लाईनीत उभं राहिलं, आपल्या लाईन यायला अर्धा तास अवकाश आहे, तर अर्धा तास तुम्ही भगवंताचा जप करा. मंदिरामध्ये अनेक संधी मिळाली आहे, कोणी तुमच्याशी वाद घालायला नसतं, कुठलं काम नसतं, मोबाईल वापरायचं नाही, देवाचं नाव घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, अर्धा तास म्हणा. जेव्हा दर्शन घ्याल तेव्हा भगवंतसुद्धा तुमच्याकडे समाधानाने पाहून हसेल की हा अर्धा तास झालं माझं नाव घेत. पण आपल्याला घाई असते, मग आपण काय करतो, चुकीच्या मार्गाने दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो. परमेश्वर हा अभिमान आपला दूर केल्याशिवाय राहत नाही. लक्षात घ्या, देवाला अभिमान अहंकार अजिबात चालत नाही. महाभारतामध्ये द्रौपदीला अभिमान होता, मी पाच महा शक्तिशाली पुरुषांची पत्नी आहे, महाराणी आहे. तिला काय व्हावं लागलं वनवासात जाताना? दासी व्हावं लागलं, दुसऱ्या राणीची सेवा करावी लागली, तिची वेणीफणी करावी लागली, तिचं सेवा करता करता ती एक वर्ष तिने काढलं. कुठं गेला अभिमान तिचा? नाही का? ज्याचा अभिमान धरून तो भगवंत नष्टच करतो. भीमाला शक्तीचा अभिमान होता, त्याला गपचूप स्वयंपाकाचं काम करावं लागलं. अर्जुनाला पूर्ण पुरुषाचा अभिमान होता, त्याला बृहन्नडा, बृहन्नडा म्हणजे ना स्त्री ना पुरुष असं व्हावं लागलं. हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. अनेक रोजे छत्र हे राजे रजवाडे मोठमोठे सम्राट होऊन गेले, त्यांचं नाव आपल्याला येत नाही. आपल्या हृदयामध्ये एकच येतं, छत्रपती शिवाजी महाराज. कारण त्यांनी कधीच कोणाचा अभिमान धरला. त्यांनी राजस्थानामध्ये जा, तिथल्या राजे राजवाड्यांचे बंगले आजही तीनशे वर्षानंतर दिसतात, काय भव्य. शिवाजी महाराजांचा असा एकही बंगला तुम्हाला कुठं दिसणार नाही, राजवाडा दिसणार नाही. त्यांची समाधीसुद्धा अगदी छोटीशी आहे. म्हणून साडेतीनशे वर्ष झाले तरी आपण छत्रपतींच्या समोर नतमस्तक होतो, त्यांना देवासमान मान देतो. आपल्या हृदयामध्ये शिवाजी महाराजांविषयी अपार प्रेम आणि श्रद्धा का आहे? तर त्यांच्या त्या कर्तृत्वामुळे त्यांनी कधी अहंकार धरला नाही. मी छत्रपती आहे, मी राजा आहे, नाही. ते जातील तिथं सर्वसामान्य माणसामध्ये जेवायचे, कांदा भाकरी खायचे, सर्वसामान्यांशी बोलायचे, त्यांच्यापर्यंत जायला कोणालाही कधी आडकाठी नव्हती. त्यांनी न्यायाचं राज्य केलं म्हणून ते आजही लोकांच्या हृदयामध्ये आहेत. तसं आपलं वागणंसुद्धा पाहिजे की आपण वॉचमन असो, आपल्या घरातले भांडेवाली असो, झाडूवाला असो, सगळ्यांशी सन्मानाने वागलं पाहिजे. मी मालक आहे, मी श्रीमंत आहे, हा गरीब आहे, हे काय रे, नाही का? आपण तुम्ही पहा, एखादा माणूस श्रीमंत आला तर आपण काय, या शेठजी या. तो वीस वर्षाचा असेल तरी आपण त्याला काय म्हणतो, या शेठजी, या शुभम शेठ, या राहुल शेठ, नाही का? आणि झाडूवाला पन्नास वर्षाचा असला तरी आपण त्याला म्हणतो, हे हरी इकडे या. का रे बाबा, तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे, त्याला हे हरी म्हणायचं काय कारण? आहो हरी असं का नाही म्हणत? का हरी काका इकडे या असं का नाही म्हणत? भांडेवाले ए सखू एवढे भांडे घास, का बरं? आहो सखूबाई एवढे भांडे घासता का, असं का म्हणत? तुमच्या बोलण्यात, तुमच्या वागण्यात नम्रता असायला हवी. तीसुद्धा कृत्रिम नको, मनापासून हवी की मी अहंकार धरणार नाही, हा माणूससुद्धा माझ्या बरोबरीचाच आहे. तो वॉचमन असू दे, झाडूवाला असू दे, भांडेवाले असू दे, रस्त्याचा भिकारी असू दे, रस्त्याच्या भिकाऱ्यासुद्धा काका हे पैसे, तो तुम्हाला मनातून आशीर्वाद देईल. आपल्याला काय होतं की आपण गरिबाला तुसडे वागवतो, भिकाऱ्याला तुसडं वागवतो. अरे त्यांच्या दैवानुसार ते आले. तुमचं दैव तुम्ही काय नासून घेता? तुमच्या अशा वागण्याने तुमचं दैव आपोआप नासवलं जातं, तुम्हाला त्याच परिस्थितीला जावं लागतं. नम्रता कोणाशी बोलताना कायम असायलाच हवी, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो. भगवान श्रीकृष्ण सांगतात याविषयी, फळाची या तरुची शाखा सहज भूमीशी उतरे रेखा. एखाद्या झाडाला खूप फळं आले तर ती फांदी त्या फळाच्या ओझ्याने वाकते. तसं माणसाचा खूप पैसा आला, ज्ञान आलं की त्या ओझ्याने त्यांनी वाकलं पाहिजे, नम्र झालं पाहिजे. तुमच्यामुळं माझ्या श्रीमंती आहे, तुमच्यामुळं मी ज्ञानी आहे.
अहो, प्रवचन करणाऱ्याला ऐकणारे हजार लोक असेल तर आनंद आहे, तो खूप ज्ञानी आहे, ऐकायलाच कोणी नाही, त्याचा उपयोग काय? भगवान श्रीकृष्ण समजून सांगतात ते तैसा जीव मात्रा असे खा खालावती ते. तसा जो ज्ञानी माणूस आहे तो नम्रतेने वागतो. अखंड गर्वता होऊन असती त्याची विनय हेची संपत्ती. जे जय जय मंत्र अर्पती माझ्या ठाई. ज्याचा जो विनय आहे तोच खरा ज्ञानी, तोच खरा भक्त. आणि भगवंताला असेच भक्त आवडतात. म्हणून माझ्या परमेश्वराच्या कृपेने माझ्याकडे रूप आहे, सौंदर्य आहे, शक्ती आहे, ज्ञान आहे, वैभव आहे, तर ती त्याची कृपा आहे. माणूस एकाच आईच्या पोटी एक मुलगा सुंदर निघतो, एखादी मुलगी सुंदर निघते, गोरीपान निघते, दुसरी सावळी निघते. का बरं असं होतं? तर ठीक आहे, आपल्या मागच्या कर्माचा ते भोग असू शकतो. तर श्रीमंत सुंदर पोरीने सांगितलं माझी बहीण आहे, माझी बहीणच नाही, तर तो तिचा अहंकार काही काळ टिकत नाही. ती गरीब पोरगी श्रीमंतीच्या घरात जाते, मी सुंदर पोरगी भिकाऱ्याच्या घरात जाते, तिचा आपोआप अहंकार नष्ट होतो. म्हणून अहंकार कधी धरू नका, अभिमान कधी धरू नका, सगळ्यांशी नम्रतेने वागा, म्हणजे आपल्याला परमेश्वराचं दर्शन लवकर होईल. आज आपण इथं एकोणचाळीसावं प्रवचन थांबूया. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा कॉमेंट्समध्ये, यूट्यूबच्या चॅनलवर म्हणजे खाली कॉमेंट्समध्ये लिहायचं. काही जण फेसबुकवर टाकतात, काही जण व्हॉट्सअपवर टाकतात रामकृष्ण, तिथं टाका, कारण त्याची नोंद यूट्यूबकडे होती, किती लोकांनी बा त्यांना रिस्पॉन्स दिला नाही का. आणि तुम्ही हे स्वतः ऐका, इतरांना पाठवा, फेसबुकला टाकवा, तुमचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.